हा संदेश ऐकला नाहीस तर पश्चाताप करशील. स्वामी समर्थ आज तुझ्याशी थेट बोलत आहेत. तुझं जीवन बदलवणारा हा क्षण आहे. लक्ष दे बाळा. आज जे बोललं जाणार आहे ते फक्त शब्द नाहीत, ती स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आहे. मन शांत ठेव आणि पूर्ण शेवटपर्यंत ऐक. बाळा, आज मी तुला काही सांगायला आलो आहे, कारण मी तुझ्या मनातील वेदना ऐकतोय. मी तुझं मौनही समजतोय. तू रोज माझं नाव घेतोस, पण मनात शंका ठेवतोस की स्वामी माझं ऐकतात का? बाळा, लक्षात ठेव, ज्या क्षणी तू माझं नाव घेतोस त्या क्षणी मी तुझ्या जवळ येतो. मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या विचारात आहे. तू मला पाहत नाहीस, पण मी तुझ्या भोवतीच आहे. तू म्हणतोस स्वामी सगळे माझ्यावर अन्याय करतात, पण बाळा, मी त्यांनाही तुझं कल्याण घडवण्यासाठीच पाठवलंय. कारण कधी कधी अन्यायाच्या ज्वालेतूनच श्रद्धेचं सोनं घडतं. ज्यांनी तुला दुखवलं त्यांच्याच हाताने मी तुझा मार्ग स्वच्छ करतो. तुला वाटतं मी एकटा आहे, पण मी सांगतो, तू एकटा नाहीस, कारण तुझ्या पाठीशी समर्थ उभे आहेत. तू फक्त थांबू नको, थकू नको. मी तुझा प्रत्येक अश्रू माझ्या चरणाशी घेतो. बाळा, तू रोज प्रार्थना करतोस, पण धीर हरवतोस. पण लक्षात ठेव, माझ्या वेळेचा हिशेब तू नाही करू शकत. मी जेव्हा देतो तेव्हा विपुल देतो. कधी मी उशीर करतो, पण तो उशीरच तुझ्या आयुष्याचा चमत्कार बनतो. तू म्हणतोस माझं भाग्य नाही, पण मी म्हणतो तू माझ्या कृपेचं पात्र आहेस. भाग्य मी लिहितो, तू नाही, आणि मी तुला अपूर्ण ठेवणार नाही. आज ज्या अंधारातून तू जात आहेस त्याच पलीकडेच तुझा प्रकाश आहे. तू फक्त थांब, श्रद्धा ठेव आणि मनात सतत म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या नावात इतकी शक्ती आहे की तुझं नसीबसुद्धा नतमस्तक होईल. बाळा, जगात कोणीही तुझ्यावर विश्वास ठेवला नाही तरी हरकत नाही, मी ठेवतो. कारण मी पाहतो ते तुझं अंतरंग, तुझी निष्ठा, तुझं प्रयत्नशील मन. बाकी सगळं जग फक्त बाहेरच पाहतं. तू जेव्हा इतरांना क्षमा करशील तेव्हा तुझं हृदय रिकामं नाही होईल, ते माझ्या कृपेने भरून जाईल. तू जेव्हा दुःखातही जय जय रघुवीर समर्थ म्हणशील तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड तुझ्या पाठीशी उभा राहील.
लक्षात ठेव बाळा, संकट येतील पण ती संपतीलही, कारण माझ्या भक्ताच्या जीवनात अखंड उजाड असतं. तू फक्त माझ्यावर श्रद्धा ठेव. मी तुला ज्या ठिकाणी न्यायचं ठरवलंय तिथे तुला कोणीही थांबवू शकत नाही. आणि त्या दिवशी जेव्हा तू माझ्या कृपेचे अनुभव घेशील तेव्हा तुला कळेल की तुझ्या आयुष्यात घडलेलं प्रत्येक कठीण क्षण हा चमत्काराचा प्रारंभ होता. म्हणून सांगतो बाळा, आता घाबरू नकोस, रडू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझ्या पावलावर पाऊल ठेवून चालतोय. तू फक्त म्हणत राहा, श्री स्वामी समर्थ, माझं सर्व काही तुझ्यावर अर्पण. बघ, तुझ्या जीवनात आता नव्या प्रकाश उगवणार आहे. जिथे अश्रू होते तिथे आनंद फुलेल, जिथे भय होतं तिथे विश्वास उभा राहील आणि जिथे तुटलेलं होतं तिथे नव्या सुरुवातीचं वचन असेल. मी तुला आशीर्वाद देतो, तुझ्या घरात शांतता नांदो, तुझ्या मनात श्रद्धा वाढो आणि तुझं हृदय नेहमी माझ्या नावाने गाऊ दे. जय जय रघुवीर समर्थ.